Riyansh Amrut juice निसर्गाच्या वेगवेगळ्या व बेचाळीस दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या सहाशे पन्नासहून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव त्र्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी तेहतीस बावन्न व प्राजक्ता जाधव पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकोणसाठ झिरो आठ.
कोपरगाव तालुक्यातील भास्कर वस्ती शिवारामध्ये नगर मनमाड महामार्गावर आज शुक्रवारी रात्रीच्या सुमारास एक अपघात झालेला आहे. कार आणि खाजगी ट्रॅव्हल बस दोघांमध्ये अपघात होऊन या ठिकाणी कारने पेट घेतला आणि आग इतकी भीषण होती की या ठिकाणी संपूर्ण जे कार आहे ती जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर खाजगी बसचं नुकसान झालेलं आहे. जे कारमधले प्रवासी होते ते बाहेर निघाल्याची माहिती आहे, परंतु जे चालक होतं त्या तो चालक जे आहे तर गाडीमध्येच असल्याची प्राथमिक माहिती जे या ठिकाणचे नागरिक आहेत ना बघितलेली आहे, प्रत्यक्षदर्शी त्यांनी ही माहिती दिलेली आहे. आणि आता खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि पोलिसांच्या वतीने संपूर्ण प्रकाराची खरी माहिती जी आहे तर या ठिकाणी घेतली जाते आहे. घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अग्निशमन दल, त्याचबरोबर कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि जी मोठ्या प्रमाणात कारला आग लागलेली होती ती आग त्यांनी विझवलेली आहे. या संपूर्ण ही घटना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात बग्ग्यांची गर्दी झालेली आहे. आणि आपण खऱ्या अर्थाने बघितलं तर या नगर मनमाड महामार्गावरती हा अपघात झाल्यानंतर कारने पेट घेतला आणि कारने पेट घेताच या ठिकाणी जे प्रवासी आहे त्यांना खाली उतरवण्यात आलं होतं. त्याचबरोबर जे खाजगी बसचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या बसचं बसच्या समोरचा जो भाग आहे ते पूर्ण चक्काचूर झालेला आहे. याच्यावरनं आपल्याला या अपघात किती भीषण होता, हा अपघात किती भीषण होता याचा अंदाज घेऊ शकतो. आपण नंबर प्लेट पाहतो, संपूर्णपणे ही नंबर प्लेट दिसत नाहीये. ही गार कारचं जे आहे ते पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर जे खाजगी बस आहे त्याचा संपूर्ण पुढचा भाग जो आहे ते चक्काचूर झालेला आहे आणि त्या वाहतूक या ठिकाणी कोंडी झालेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि जे अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलं, त्याचबरोबर जे रुग्णवाहिका या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत, प्रवासी आहेत ते आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. भैया, आप कहाँ से कहाँ जा रहे हैं?
हम भैया शिरडी से इंदौर जा रहे थे।
आता कितने बजे निकले हो शिरडी से?
अरे वही करीब नौ बजे बस निकली है।
अच्छा, ये दुर्घटना कितने बजे हुई?
अब बस अभी भैया थोड़ी देर पहले, हाँ, टाइम तो नहीं देखा
थोड़ी देर पहले. अच्छा, क्या हुआ, क्या आपने क्या देखा?
हमने, कुछ नहीं देखा, सिर्फ हम अंदर थे और एकदम से वो तेज बता रहे गाड़ी कार आई थी, वही लड़ गई है सामने से।
अच्छा, सामने से लड़ गई.
हाँ, और हम लोग थे करीब बच्चे अच्छे मिला के चौदह लोग, पंद्रह लोग,
आप कितने लोग थे गाड़ी में? पूरी मतलब ये जो खाजगी बस जो है पूरी बस भर भर गई थी, सबकी जान बची.
और बाकी सब बस तो भर गई थी। हाँ हाँ हाँ, सबकी जान बच गई है, सब ठीक ठाक है, मगर चोटें आ गई।
कार में कुछ लोग थे?
कार में भैया नहीं पता चला, कोई कह रहा एक लोग हैं।
अच्छा,
हाँ,
आप क्या कहोगे?
हम भी इन्हीं के साथ हैं, भैया भैया की बहन है वही।
अच्छा,
हाँ, वही सब लोग साथ में थे, अचानक से गाड़ी में आ गई कार ही बीच में, तो देखा कुछ नहीं है बाहर, कार से तो कोई निकला नहीं है, ये पता है।
आपने कुछ देखा? कार से कोई निकला नहीं है.
नहीं।
अच्छा, नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की अ, हे प्रवासी जे आहे तर या ठिकाणी आहे. किसी को चोट आई है भैया?
चोट हमारे आई है और हमारी भाभी की आई है, दांत हिल गया उनके, और बच्चों के भी हल्की बहुत आ गई है।
अच्छा,
और एक ले- हैं, अस्पताल नहीं गए अभी, जा रहे हैं, गाड़ी आ रही है।
अस्पताल वगैरह ले गए? या ठिकाणी आपण पाहतोय हे जे लहान लहान लेकरं आहे, अ, काही अ, महिला भगिनी आहे या ठिकाणी बसलेले आहेत आणि अ, प्रवास करत होते. शिर्डी ते इंदोर असा प्रवास ते करत होते आणि या ठिकाणी अशा पद्धतीने अपघात झाल्यानंतर ते अ, स्थानिकांनी त्यांना मदत केली आणि अ, रस्त्याच्या कडेला आता ते थांबलेले आहे. सगळं जे त्यांचं अ, अ, सामान आहे, ते बॅग वगैरे आहे, ते सगळे या ठिकाणी आहेत आणि आणि मदत कार्य इमिजिएट या ठिकाणी करण्यात आलं आणि ही संपूर्ण जी आग आहे ती विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अग्निशमन दल या ठिकाणी आहेत, कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल आहेत आणि या ठिकाणी आता अ, आग आटोक्यात आलेली आहे, आग विझवण्यात आलेली आहे. कारमध्ये नेमकं कोण कोण होतं, सदर कार कुठून कुठे चाललेली होती, त्या ही घटना कशी कशामुळे घडलेली आहे, या संपूर्ण प्रकाराची माहिती कोपरगावचे प- पोलीस प्रशासन जे आहे तर घेत आहे.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.